मैत्रिणींनो, आज आहे शुक्रवार आणि आज आहे खास दिवस. तर आज मी आंघोळ वगैरे केली, केस वगैरे धुतले, कपडे वगैरे टाकले मशीनमध्ये, जेवण केलं आहे आत्ताच आणि डोकं खाजायले बाबा माझं. तर आता आपल्याला सिलेंडर न्यायचं आहे नवीन रूममध्ये. तर आज नवीन रूममध्ये मला घालायचे आज सवासण्या, कारण नवीन रूममध्ये आपण बनवूया आज मस्त गोडधोड जेवण. तर चला आता सिलेंडर वगैरे इथं आणून घेते. अगोदर पूजा वगैरे करते किचनची आणि नंतर सिलेंडर गॅस वगैरे इकडे आणि आणून घेते. तर चला मैत्रिणींनो, सिलेंडर वगैरे मी आणले, इथं गॅस शेगडी वगैरे मांडले आणि आता मी साधे सोप्या पद्धतीने पूजा करणार आहे आणि नंतर आपण याच्यावर बनवून घेऊया चहा. तर आज आहे नवीन रूमचं, आपल्याला उद्या परवापासून सुरुवात करायची आहे, तर त्यासाठी तर चला तुम्हाला आज काय काय सामान आणले ते मी दाखवते आज पुरणपोळ्यासाठी. तर होतं घरामध्ये तरी पण आणले. तर इथे आणले डाळ आणली, अंदाजे 2 किलो आणली, 2 किलो बेसन पीठ आणलं. तर आज आपण करूया मस्तपैकी अशी पुरणपोळ्या. तर चला पुरणपोळ्याचा स्वयंपाक तुम्ही बघा आणि मदतीला मी माझी मैत्रीण घेणार आहे. तर आम्ही दोघी चला चहा वगैरे मांडला, याच्यामध्ये टाकले मी पत्ती, चायपत्ती आणि दूध थोडंसं टाकलं कारण तर चला झालं आहे मस्त चहा असा झाला आहे, मस्त उकळा आहे. तर आता चला आपण कपबशीमध्ये ओतून घेऊया. तर इथे मी घेतली कपबशी आणि कपबशीमध्ये चहा प्यायला मला खूप आवडतं. कोणाकोणाला आवडतं बशीमध्ये चहा प्यायला तर नक्कीच कमेंट करून सांगा. चहा या तुम्ही पण चहा प्यायला. तर इथे आणली 2 किलो चणा डाळ आणली. तर आता आपण बघूया. आता तर मला तर 1.5 किलोची घालायची आहे पण तर या डब्याने आता मी डाळ, तर मी आता या डब्याने जे आपण घेतलं होतं तर या डब्याने मी इथे आता 4 डबे घेतलेले आहेत आणि बाकीची शिल्लक एवढी राहिलेली आहे. आणि याच्यानंतर आधान वगैरे ठेवलं. आधान आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायची डाळ. तर इथे मी डाळ घेतलेली आहे. तर तुम्हाला सांगायचं तर नंतर मी जी शिल्लक राहिलेली होती ना डाळ ते पण याच्यामध्ये टाकली. तर आज आपण घालणार आहोत 2 किलोचं पुरण. तर ते आधान वगैरे आली, डाळ छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि आधानामध्ये टाकली. तर आली आहे मैत्रीण आता माझी. तर 2-3 वाजलेत बघा आम्हाला तर स्वयंपाकाला लागायला. तर इथे नवीन किचनमध्ये सगळं सामान आणलं होतं. तर त्यांनी काढले आता आमटीसाठी साहित्य म्हणजे मसाला. तर आम्ही तर याला सार म्हणतो विदर्भामध्ये, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे धने घेतले, फूल घेतलं, खोबरं घेतलं आणि हरभऱ्याची डाळ घेतली थोडीशी अर्धी वाटी. याच्यानंतर पुरण वगैरे शिजलं, त्यांनी पुरण वगैरे काढायला घेतलं चाळणीमधून आणि इतकी प्रॅक्टिस होती तिला की पूर्ण मी मसाला फक्त मिक्सरमध्ये काढून 2 ते 3 वेळेस मिक्सरमधून काढून त्यांचं पुरण पण तयार झालं.
लय लवकर पुरण केलं हो तुम्ही. मसाला काढेपर्यंत एवढा लय उरकते बाबा.
इतकी प्रॅक्टिस होती, फार खूप एक्सपर्ट आहेत स्वयंपाकामध्ये माझी मैत्रीण.
तर एवढं जर मला 2 किलोच करायचं असेल तर मला अख्खा दिवस गेला असता. म्हणून मी आणि मैत्रिणाची म्हणजे इतकी छान आहे ना की कशी अडचणीला वगैरे लवकर मदत आहे आणि मैत्रीण जीवनामध्ये अशीच मैत्रीण पाहिजेत. तर याच्यानंतर साराला मी फोडणी दिली. तर याच्यामध्ये जे आपण मसाला तयार होता तर ते टाकला. सुरुवातीला फोडणीला याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, याच्यानंतर जो आपण मसाला तयार केला ते टाकला. मी घरचा मसाला टाकला आणि याच्यानंतर जो काळा मसाला होता तो टाकला आणि याच्यानंतर दिली आमटीला फोडणी. याच्यानंतर इकडे पुरण जवळपास होत आलेलं आहे. इकडे करते गुळवणी, म्हणजे दूध घेतले, त्याच्यामध्ये साखर टाकला आणि विलायची पावडर टाकली आणि इथे झाली आपली गुळवणी तयार. याच्यानंतर काकू आल्या होत्या, तर काकूनं म्हणल्या उठ मीच पोळ्या करते. तर त्यांनी पण शेवट त्यांनीच केला पोळ्याचा आणि त्यांच्या हातच्या पोळ्या म्हणजे जुन्या काळातल्या बायकांच्या पोळ्या खूप छान लागतात. आणि याच्यानंतर मुली वगैरे सगळ्या आल्या, त्यांना कुंकू वगैरे लावलं, जेवण वगैरे वाढलं. आणि याच्यानंतर चला ताई पण थोडं थोडं वाढतायत, वाढण्याची सुरुवात केली. तिकडे स्वयंपाक वगैरे त्या चालूच होता अजून. आणि भांडे पण खूप पडले होते, तर भांडे पण घासून गेले. इथं पात्रवाळ्या ग्लास बाहेरून चालल्या होत्या. याच्यानंतर जेवण वगैरे करतायत मुली. तर सगळ्यांना खूप पुरणपोळ्या ते सगळ्यांना आवडलं. आणि इथे जेवण वगैरे झाले, तर त्यांच्या पाया वगैरे मी पडत होते. तर मुली नको म्हणत होत्या, आमच्या पाया नका पडू, म्हणजे लाजत होते, त्यांना वेगळंच वाटत होतं ना, मोठा माणूस पाया पडते. पण मी त्यांना म्हणलं होतं की आज सुवासिनी असतात आणि मुलींना जेव घातला ना, तर त्याच्यामुळे आजच्या दिवस त्यांच्या पाया पडावं लागतं. तर त्यांना कसं म्हणजे वेगळं वाटत होतं. तर चला झाले त्यांचं जेवण. तर चला मुलींचे सवासणीचे वगैरे जेवण वगैरे झाले, तर आता आम्ही जेवण वगैरे करतो. तर इथे योगायोगाने आमचा विशाल आला होता. विशाल म्हणजे माझा पुतण्या. तर विशाल, यश, शशांक आणि आमचे सर जेवायला बसले. याच्यानंतर आम्ही जेवायला बसतो. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा.